ल्होत्से हे जगातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात उंच पर्वत शिखर आहे. याची उंची आहे 8516 meter, 27,940 foot. हे पर्वत नेपाळ आणि चीन, तिबेट यांच्या सीमारेषेवर हिमालय पर्वतरांगेत स्थित आहे. ल्होत्से हे माउंट एव्हरेस्टच्या अगदी जवळ आहे आणि दोन्ही पर्वत एकाच पर्वतश्रेणीचा भाग आहेत. ल्होत्सेचे स्थान व महत्त्व. ल्होत्से हे माउंट एव्हरेस्टच्या दक्षिण दिशेला आहे. एव्हरेस्टवर चढण्यासाठी जे प्रसिद्ध खुंबू ग्लेशियर मार्ग वापरला जातो, त्याच मार्गावर ल्होत्से सुद्धा आहे. त्यामुळे ल्होत्सेला एव्हरेस्टचा शेजारी असेही म्हणतात. नेपाळमध्ये ल्होत्सेला दक्षिण शिखर म्हणतात. नावाचा अर्थ. ल्होत्से हा शब्द तिबेटी भाषेतील आहे आणि त्याचा अर्थ होतो दक्षिण शिखर. हा पर्वत एव्हरेस्टच्या दक्षिणेकडील रांगेचा भाग असल्यामुळे त्याला हे नाव देण्यात आले आहे. पहिली यशस्वी चढाई. 1856मध्ये ब्रिटिश भूगोलशास्त्रज्ञांनी ल्होत्सेचा शोध लावला, परंतु 16 मे 1956 रोजी स्वित्झर्लंडच्या पर्वतारोहकांनी यशस्वी चढाई केली. एफ्रिड रेशनबाख आणि अर्न्स्ट रेसर हे पहिले मानव होते ज्यांनी ल्होत्सेच्या मुख्य शिखरावर पाऊल ठेवले. ल्होत्सेची शिखरे. ल्होत्सेमध्ये एक नाही तर तीन प्रमुख शिखरे आहेत. Lhotse Main, Main Summit, 8516 meter, मुख्य शिखर. Lhotse Middle, Middle, 8414 meter. Lhotse Shar, Shar, 8383 meter. चढाईतील अडचणी. ल्होत्सेवर चढाई करताना पर्वतारोहकांना अत्यंत खडतर मार्गांचा सामना करावा लागतो. मुख्य मार्ग खुंबू आईसफॉल आणि ल्होत्से फेस या धोकादायक भागातून जातो. यामध्ये बर्फाचे दरड कोसळणे, उभ्या चढाया आणि हिमस्खलनाचा धोका असतो. ल्होत्सेचे दक्षिणमुखी साऊथ फेस हे जगातील सर्वात अवघड आणि धोकादायक पर्वतारोहण मार्ग मानले जाते. रोचक माहिती: ल्होत्से आणि माउंट एव्हरेस्ट यांचं बेस कॅम्प एकच असतं. त्यामुळे दोन्ही शिखरे जवळून पाहायला मिळतात. एव्हरेस्टवर चढणारे अनेक पर्वतारोहक ल्होत्सेच्या मार्गावरूनच जातात. ल्होत्सेच्या शिखरावर पोहोचलेले पर्वतारोहक मोजकेच आहेत, त्यामुळे ते एक अत्यंत प्रतिष्ठेचे शिखर मानले जाते. ल्होत्से मिडल शिखरावर 2001 पर्यंत कोणीही पोहोचू शकले नव्हते. ही चढाई अत्यंत तांत्रिक होती. पर्यावरण आणि नैसर्गिक रक्षण. ल्होत्से परिसर सागरमाथा नॅशनल पार्कमध्ये येतो, जो युनेस्कोचा जागतिक वारसा वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. येथे दुर्मिळ प्रजातीचे प्राणी जसे की हिमवाघ, स्नो लेपर्ड, लाल पांडा आणि तिबेटी हरिण सापडतात. या परिसरात भूस्खलन, बर्फवृष्टी आणि हवामान बदलांचे धोके वाढत चालले आहेत. त्यामुळे पर्यावरण रक्षणही महत्त्वाचे ठरते.